Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा एकदम असं गरमागरम पुलाव भात आणि मस्त अशी कढी केलेली आहे. तिखट गोड आंबट कढी मस्त अशी भाताबरोबर. थोडासा थंडीचा दिवस चालू आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये असं गरम गरम मस्त असं पुलाव भात छान असं वाफळलेला आणि मस्त गरम गरम कढी, म्हणून आज मी हा बेत केलेला आहे. तर ही आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर व्हिडिओ आवर्जून लाईक करत जा. आणि मस्त अशी बघा आज एकदम गुजराती स्टाईल जेवण केलेलं आहे, मस्त एकदम गरमागरम आणि पुलाव आणि कढीचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तर चला बघूया कसं केलं आहे ते पटकन. कढई ठेवली आहे बघा गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यात आता एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला बघा तिखट पाहिजे तेवढ्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि चक्रफूल घेतलेलं आहे, वेलची घेतलेली आहे, लवंग घेतलेले आहे, काळी मिरी घेतलेली आहे. आता हे मी जेवढा भात करते ना त्या क्वांटिटीच्या हिशोबाने घेतलेला आहे. तुम्ही किती भात घेताय, तांदूळ घेताय त्या हिशोबाने तुम्ही किती तिखट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही हे टाका सर्व साहित्य. तर बघा मी तेलामध्ये सर्व फोडणीला दिलेलं आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन पानं कढीपत्त्याचे तोडून असे टाकूया, म्हणजे त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो. छान परत एकदम मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, मोठा एक कांदा घेतलेला आहे बघा, उभा चिरून घ्यायचा आहे, तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि बघा तो टाकताना फोडणीला असं कुस्करून टाकायचा, म्हणजे तो चांगला असा मोकळा होतो. परतून घेऊया कांदा आपण तेलामध्ये. कांदा बघा चांगला परतलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर इथे बघा मी फ्लॉवर घेतला आहे, गाजर घेतला आहे आणि हिरवा छान असं मटार घेतलेला आहे. भाज्या कच्च्याच आहे, फक्त स्वच्छ साफ करून त्यांना चांगलं स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून दिलं होतं आणि स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर आता ते बघा मी माझ्या पद्धतीने कापून घेतलेले आहेत. गाजर आता मी उभा कापलेला आहे आणि फ्लावरचे छोटे छोटे तुरे काढलेले आहेत. तर तुम्हाला कसे पाहिजे त्यानुसार तुम्ही कटिंग करा. आणि आपण बघा तेलामध्ये चांगलं परतून ते चांगलं तेलामध्ये फास्ट गॅसवर परतून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा बघा लाल तिखट घेतलेला आहे, फक्त रंगासाठी घेतलेला आहे. मसाला ॲड केल्यानंतर परत एकदा चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि कलरफुल भाज्या घेतल्या घेतल्यामुळे किती रंग किती मस्त आला आहे बघा. छान असं फास्ट गॅसवर परतायचं आहे त्याला. आणि आता इथे एका साईडला बघा मी बासमती तुकडा घेतलेला आहे. चांगलं मी त्यांना धुवून अर्धा तास ठेवून दिलं होतं. आता ते आपण घेतलं आहे. मी आता हे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यानुसार मी या सर्व भाज्या आणि जे गरम मसाला ॲड केलेला आहे. तर आता बघा तांदूळ आपण घेतल्यानंतर चांगलं असं परतून घ्यायचं आहे. सर्व भाज्या मसाले एकजीव चांगलं आपल्याला करून घ्यायचं आहे. किती सुंदर दिसतो आहे ना, तेवढाच खायला पण अप्रतिम होतो आणि त्याचा सुगंध तर विचारूच नका, एकदम मस्त येतो. तर इथे बघा मी ह्या वाटीने दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. आता त्याच वाटीने आपल्याला ह्याच्यामध्ये तीन वाट्या तांदूळ घ्यायचा आहे. तीन वाट्या ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते मी. आता जेवढं आपण तांदूळ घेतो ना त्याच्या दुप्पट घ्यायचं असतं, पण मी ऑलरेडी हा तांदूळ भिजत ठेवला होता म्हणून मी इथे फक्त तीन वाट्या घेते, नाहीतर मग तुम्ही चार वाट्या घ्या. पाणी ॲड केल्यानंतर पण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हा भात तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. थोडा चिकट पाहिजे तर तुम्ही चिकट पण तो करू शकता. थोडा पाणी ॲड केल्यानंतर ना परत एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हा भात ना तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करू शकता. सुट्टा पाहिजे तर तुम्हाला कमी थोडं पाणी ॲड करा. थोडंसं मऊसूत पाहिजे असेल तर मग थोडं पाणी जास्त टाका. आता हा मी थोडासा मऊसूत करणार आहे, जास्त सुट्टा भात करणार नाही आहे पुलाव भात, कारण जास्त सुट्टा भात केला ना की आता जे आपण कढी करणार आहोत ह्याच्याबरोबर मग ती भातामध्ये चांगली मिक्स नाही होत कढी, म्हणून मी हा थोडासा भात मऊसूत ठेवणार आहे. म्हणजे कढी आणि पुलाव भात एकदम मस्त लागतो. तर ह्याच्यामध्ये बघा चवीनुसार एकदम साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. किंचित आपण कोथिंबीर भुरभुऱ्या आणि परत एकदा एकजीव करून आपण ह्याला पाच ते दहा मिनटं झाकण लावून ठेवणार आहे. दहा मिनटामध्ये भात एकदम मस्त छान तयार होतो. तर आता हे आपण असंच झाकण लावून ठेवून देऊया एका गॅसवर. आणि इकडे बघा एका साईडला आपण कढीची तयारी करणार आहोत. तर इथे बघा मी एक बाउल घेतलेला आहे आणि हे फ्रेश घरचं दही घेतलेलं आहे एक वाटी. आता ही दही एक कढई पण आपण चार ते पाच लोकांसाठी करतो आहे, म्हणून मी एक वाटी भरून घेतलेला आहे. आणि दही बघा पहिला चांगलं फेटून घ्यायचं, त्याचं ताक तयार करायचं आहे आपल्याला. बघा छान असं फेटून घेतलेलं आहे दही. आता त्याच वाटीने आपण त्याच्यामध्ये एक ते दीड वाटी पाणी ॲड करूया.
हे बघा, आता सध्या एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे. परत एकदा छान असं फेटून घ्यायचं आहे. ताक बघा चांगला तयार झालेला आहे. ताक बघा मस्त तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे बेसनाचं पीठ ॲड करूया. दोन चमचे बघा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते पण छान असं आपण मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पण ताकामध्ये. हे बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा इतपत छान असं कढीचं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडं पातळ ठेवायचं बॅटर, कारण नंतरला आपण जेव्हा कढी थोडंसं गरम करतो ना, उकळायला ठेवतो, तेव्हा ती घट्ट होऊन जाते. आणि आता इथे बघा कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक छोटा चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं ॲड करणार आहोत. एक चमचा बघा राई ॲड केलेली आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने ॲड करूया. किती तिखट पाहिजे आपल्याला कढी त्यानुसार आपण याच्यामध्ये मिरची ॲड करूया. तर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, चार काळी मिरी घेतलेली आहे, चार लवंग घेतलेले आहेत आणि दीड बघा दीड पानं तेजपत्त्याची घेतलेली आहे. चांगली फोडणी तडतडून द्यायची, छान अशी परतून घेऊया आपण फोडणी. फोडणी बघा छान अशी परतली की मग ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला ती कढीचं बॅटर आपण तयार करून ठेवलेलं आहे ते ॲड करायचं आहे. पण त्या अगोदर बघा मी ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते फोडणीमध्ये, त्याचा सुवास खूप छान येतो कोथिंबीरीचा. परत एकदा छान असं परतून घेऊया. आणि आता लगेचच ते आपण कढीचं बॅटर केलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. फोडणीचा मस्त असा खमंग सुवास येतोय, मस्त असं छान. कढी बघा आपण फोडणीमध्ये ॲड करूया. मस्त त्याचं एकदम मस्त छान दिसते ना आणि मस्त एकदम छान चवीला एकदम मस्त लागते.
ह्या कढीमध्ये ना छोट्या अशा गोल आकाराच्या मिरच्या पण असतात, त्या पण चवीला मस्त लागतात. ह्याच्यामध्ये फोडणीसाठी त्या असतात खास मिरच्या. आता माझ्याकडे सध्या नाही आहे म्हणून मी त्या हिरव्याच मिरच्या ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि गुजराती कढीमध्ये कधी ती पिवळी कढी नसते, त्यांची सफेदच कढी असते आणि त्यांची कढी ना नेहमी गोड, तिखट आणि आंबट असते. तर बघा मी आज तेच फ्लेवर ह्याच्यामध्ये घेतले केलेलं आहे, तीच कढी. तर आता बघा मी चवीनुसार एक चमचा ह्याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे, थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तिखटासाठी बघा आपण ह्याच्यामध्ये मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आणि कढीला जास्त अशी उकळ नाही आणायची, कमी एकदम उकळ आणायची. एकच उकळ आली की लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण आपण ह्याच्यात दही ॲड केलेलं आहे म्हणून. आणि दही टाकल्यानंतर जास्त उकळायचं नसतं. तर बघा मस्त अशी कढी पण तयार झालेली आहे. भाप भात पण मस्त असा वाफवून झालेला आहे छान. दहा मिनिटानंतर बघा भात आपण बघूया. हे बघा मस्त असा छान भात झालेला आहे. थोडा वर खाली करून घेऊया भात, आपण मिक्स करून करून घेऊया. आणि रंग बघा ना किती सुरेख आले आलेला आहे भाताला. ती इथे बघा थोडासा मला भात कचवड वाटतोय. मी अजून ह्याला दोन ते तीन मिनटं ठेवते परत वाफायला. दोन ते तीन मिनटं परत भात ठेवूया आपण, तोपर्यंत कढीला पण छान अशी एक उकड येईल आपली मस्त आहे. बघा कढीला पण मस्त उकळ आलेली आहे एक. लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. दही बघा जरा पण फाटलेला नाही आहे, कढी मस्त झालेली आहे आपली. आणि कढीचा पण सुगंध खूप छान येतोय. आणि ही कढी पण तुम्ही किती पण पिऊ शकता, एवढी मस्त होते ती पियायला पण, चवीला एकदम मस्त होते. आता आपला भात पण बघा तयार झालेला आहे मस्त. हे बघा छान भात तयार झालेला आहे, चांगला शिजला आहे भात. हे बघा मस्त. आता मी तुम्हाला सर्व करते. आणि कढी आणि भात बघा मस्त तयार झालेला आहे. मस्त गरमागरम मी सर्व करते कढी आणि भात. थंडीमध्ये ना असंच काहीतरी गरम गरम खाल्ल्याने एकदम मजा येते. छान अशी थंडी असते आणि असं काहीतरी वेगळं खाल्लं ना की घरचे पण खुश होतात, आपल्याला पण बनवायला आनंद होतो जेवण. तर बघा मस्त छान असं तयार झालेलं आहे. त्याचबरोबर मी मस्त असं पापड पण भाजलेला आहे गॅसवर. छान बघा बेत झालेला आहे आता दुपारचा एकदम मस्त. तर तुम्ही पण ही रेसिपी पूर्ण बघा, करून बघा आणि कशी झाली आहे ते मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. तर रेसिपी एकदम मस्त आहे, साधी सिंपल आहे, एकदम मस्त आहे. काहीतरी रोज रोज तेच तेच खाण्यापेक्षा काहीतरी आपण वेगळं करून बघूया, त्या उद्देशाने मी आज हा व्हिडिओ तुमच्यावर शेअर केलेला आहे. तर पूर्ण बघा व्हिडिओ. Thank you.